सांगली जिल्हा कारागृहात कुणाचा तरी घातपात करण्याच्या उद्देशाने एक कैदी बेकायदेशीर चाकू जवळ बाळगलेल्या स्थितीत मिळून आला. या घटनेची एकच खळबळ उडाली आहे. वंश दिनकर वाली, साध्य सांगली जिल्हा कारागृह असे त्याचे नाव आहे. याच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वंश वाली याच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे सात, तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, तीनशे छत्तीस, तीनशे सत्तावीस, एकशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे सहा आणि भारतीय हत्यार अधिनियम कलम चार पंचवीस व अमेंडमेंट ॲक्ट सात प्रमाणे गुन्हा दाखल आहे. वंश वाली याने कारागृहात प्रवेश केल्यानंतर कारागृह हवालदार यांनी त्याच्याजवळ असलेल्या अवैध वस्तू आणि पैसे जमा करण्याचा आदेश दिले असताना वंश वाली यांनी कोणाचा तरी घातपात करण्याच्या उद्देशाने जेलमध्ये सर्जिकल ब्लेड, ऑपरेशन थिएटरमध्ये वापरणारा चाकू स्वतःच्या कब्जात बाळगले स्थितीत चौदा जून रोजी सायंकाळी साडेसात वाजता मिळून आलेला आहे. म्हणून त्याच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम एकशे अठ्ठ्याऐंशी सह कारागृह अधिनियम अठराशे चौऱ्याण्णवचे कलम बेचाळीस, पंचेचाळीस बाय बारा प्रमाणे त्याच्याविरुद्ध सरकारतर्फे कारागृह हवालदार उमेश अरविंद हेरवाडे, वय चाळीस, राहणार रजपूत मळा, नरसोबाची वाडी, तालुका शिरोळ यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.